मित्रांनो, गेल्या चार जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. या निकालाच्या दिवशी एक गोष्ट खूप चर्चेचा विषय बनली, त्यामध्ये बजरंग बाप्पाला कानाखाली मारली ही चर्चा खूप व्हायरल झाली. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत की बजरंग बाप्पाच्या कानाखाली मारणारे वाल्मिक अण्णा कोण आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाल्मिक अण्णाची संपूर्ण कहाणी आणि biography जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, Dhanajay munde यांची सावली म्हणून असणाऱ्या वाल्मिक अण्णाची गोष्ट सोपी नाही. त्यांचं गाव हे परळीपासून दहा किलोमीटरवरती असणारं पांगरी गाव आहे. त्यांच्या आईचं नाव पारुबाई आणि वडिलाचं नाव हे बाबूराव कराड असे आहे. वाल्मिक अण्णाचा जन्म हा एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी पांगरी गावात झाला. त्यांची लहानपणीची परिस्थिती ही खूप हालाकीची होती. त्यांनी खूप गरिबीतून हे दिवस काढले होते. मित्रांनो, ते लहानपणी दोन वर्षाचे असतानाही त्यांच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. त्यानंतर ते त्यांच्या आईसोबत मामाच्या घरी दहा बाय दहाच्या लहान आकाराच्या एका पत्र्याच्या खोलीत वाढू लागले. पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण त्यांनी प्राथमिक शिक्षण हे पांगरीमध्येच पूर्ण केले. त्यानंतर आठवी ते दहावी पर्यंतचे शिक्षण हे पांगरीपासून पाच किलोमीटरवरती असणारे गाढे पिंपळगाव येथे त्यानंतरचे शिक्षण पूर्ण केले. त्यांना लहानपणापासूनच मुंडे साहेबांबद्दल खूप आदर होता. वाल्मिक अण्णाला भारतीय जनता पक्षाचे एवढे आकर्षण होते की त्यांच्याकडे सायकल नसतानाही ते मित्राच्या सायकलला भारतीय जनता पक्षाचा झेंडा लावून पठ्ठ्या शाळेत जायचा. त्यानंतर पुढे महाविद्यालयाच्या शिक्षणासाठी त्यांनी परळी गाठली. त्यानंतरचं शिक्षण त्यांनी परळीमध्येच पूर्ण केले. मित्रांनो, धनंजय मुंडेला जेवढे काही काम येतात ना, त्यातले अर्धे काम तर वाल्मिक अण्णा बाहेरूनच करतात. मित्रांनो, Dhanajay munde यांचा आवडता नंबर हा सात आहे. तसा वाल्मिक अण्णाचा नंबर हा सतरा सतरा आहे, म्हणजे एक सात एक सात असा आहे. मित्रांनो, जसे नरेंद्र मोदीसाठी अमित शहा आहेत, तसेच धनंजय मुंडेसाठी सुद्धा वाल्मिक अण्णा आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया वाल्मिक अण्णाला अण्णा का म्हणतात. मित्रांनो, जेव्हा अण्णा हे नगराध्यक्ष झाल्यावर त्यांची मित्रमंडळी त्यांना प्रेमाने अण्णा अशी हाक मारू लागली आणि तेव्हापासून त्यांना अण्णाही म्हणून ओळखतात. त्यामुळे धनंजय मुंडेचा लहान भाऊ म्हणून त्यांना ओळखले जाते. तर तुम्हाला काय वाटते वाल्मिक अण्णाच्या कार्यकिर्दीबद्दल हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया अशाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.